अरे पक्ष नंतर, गट तट नंतर, पहिले आमचा दैवत छत्रपतींना त्या ठिकाणी वंदन करताना कोणताही जात पात पक्ष आडवा येता कामा नये. पण दुर्दैवाने या पक्षाच्या वेटाळामध्ये असलेलं या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आपण बघतोय की छत्रपतींचा देखील राजकारण करताय. म्हणून अरे रायगडची वारी करणारा आमचा लोकप्रतिनिधी कुठल्या विधानसभा बसलाय, का निषेध करत नाही?
छत्रपती शिवाजी महाराज की.
हे रायगडला घेऊन जाऊन यांचं छत्रपतींवर प्रेम नाही, यांना छत्रपती समजलं नाही. या हरामखोर पक्ष राजकारण करता हे आपण लक्षात घ्या. आणि खरोखर जर छत्रपतींच्या अवलाद असेल, जर छत्रपतींच्या मावळे असतील तर निषेध करा. का म्हणून पुढे येत नाही? स्टेटमेंट बघा त्यांची स्टेटमेंट किती संवेदनशील आहे छत्रपतींविषयी, किती संवेदनशील आहे हे महाराजांविषयी. यांच्या वक्तव्यावरून क्लिअर होतोय. एक हरामखोर तो दरेकर घ्या, तो लाड घ्या, ती चित्रा वाघ घ्या, कुठल्या विधानसभामधले हा गिरीश महाजन घ्या, हा गुलाबराव पाटील घ्या, छत्रपतींच्या नावाने भाषण करणारे गुलाबराव आणि गिरीश महाजन कुठल्या विधानसभामधले, का निषेध करत नाही? हा?
आमुची हेची भेटी, तुमची आमुची हेची भेटी.